मयूर ज्ञानेश्वर देशमुख या विद्यार्थ्याने नाना मुंदडा विद्यालयमधून सौर ऊर्जा टेक्नॉलॉजी प्रोजेक्टमध्ये अकोला जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकावला. मालेगाव येथून जवळच असलेल्या करंजी लहाने येथील ज्ञानेश्वर वामनराव देशमुख यांचा मुलगा मयूर देशमुख हा इयत्ता आठवीमध्ये शिकत असून तो नाना मुंदडा विद्यालय, मालेगाव येथे शिक्षण घेतोय. मयूर हा लहानपणापासूनच विविध प्रकारचे शोध आणि इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजीमध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी करून पाहिल्या. बरेच प्रयोग त्यांनी घरी केलेत. मयूरला संशोधन करण्यामध्ये इंटरेस्ट असल्याचं त्याच्या वर्ग शिक्षकांनी ओळखले. टेक्नॉलॉजी सायन्स प्रोजेक्टच्या स्पर्धेमध्ये मयूर देशमुख यांनी भाग घेतला आणि या स्पर्धेमध्ये त्यांनी सौर ऊर्जेवर चालणारी फोर व्हीलर गाडी कशा प्रकारे बनवता येते आणि आपल्याला पेट्रोलविना आपण ती कशी चालवू शकतो, हे मयूर देशमुख यांनी प्रभात किड स्कूल, अकोला येथे टेक्नॉलॉजीमध्ये तज्ज्ञ शिक्षकांसमोर या प्रोजेक्टची माहिती आणि प्रोजेक्ट सादर केला. जवळजवळ या स्पर्धेमध्ये अकोला जिल्ह्यातील सर्वच विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता, परंतु मयूर देशमुख यांनी सादर केलेला प्रोजेक्ट परीक्षक आणि तेथील तज्ज्ञ टेक्निशियनने त्याला प्रथम क्रमांक दिला आणि मयूर देशमुख यांनी अकोला जिल्ह्यामधून सौर ऊर्जेच्या प्रोजेक्टमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. त्याला 5000 रुपये नगदी बक्षीस आणि ट्रॉफी देण्यात आली. याचे सर्व श्रेय तो आपले वर्ग शिक्षक, आईवडील, काका काकू तसेच आजी आजोबा यांना देत असून त्याचे करंजी लहाने परिसरामध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. मयूर देशमुख यांनी पुढील प्रोजेक्ट यापेक्षाही वेगळा आणि सर्व वैज्ञानिक टेक्नॉलॉजीमध्ये पहिल्यांदाच पाहिला असेल असा सादर करणारे, असं मयूर देशमुख पत्रकार गणेश पाटील लहाने यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये बोलत होता. प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर मालेगाव, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.